माती आखाडा 2 वरती 86 किलोच्या 3 कुस्त्यानंतर 53 किलो महिला यांच्या कुस्त्या होतील. 53 किलो महिला दुसरा राऊंड, सर्व कुस्तीगीर तयारीला लागा.
चालू कुस्तीनंतर सार्थक केदारे लालपट्टी देतील. अर्णव हिरवलकर निळपट्टी, भूषण शिवतारे लालपट्टी, गोरख कांबळे, तनुज मरळ निळपट्टी.
सार्थक हेमगिरे माईकशी संपर्क साधायचा. सार्थक हेमगिरे.
53 किलो महिला दीपाली थिटे खेड रेड, आर्या भोसले पुणे जिल्हा ब्लू, दिशा पवार पुणे जिल्हा रेड, आदिती आनंदकर पुणे ब्लू, ठोंबरे पुणे जिल्हा रेड, सिद्धी घिसरे पुणे जिल्हा ब्लू.
सार्थक निमगिरे इंदापूर 61 किलो कुमार विभाग 17 वर्षाखालील माईकशी संपर्क साधायचा आहे.
एकच वेळ थांबा.
आदित्य सावंत मावळ पहिला पुकार 70 किलो कुमार गट. आदित्य सावंत मावळ. सार्थक निमगिरे कुठे आहे? सार्थक निमगिरे इंदापूर. सार्थक निमगिरे इंदापूर.
Aditya Sawant Maval second call. Ritesh Darekar Haveli लालपट्टी, वैभव दडस हवेली निळीपट्टी.
महान भारत केसरी योगेशजी बंबाळे साहेब या व्यासपीठावर या. आहे ना, ठीक आहे.
लाल 6, लाल 7 निळा 6 क्रॉस स्कोर. लाल 8 निळा 6 चालू कुस्तीचा गुणफलक. कुस्तीचा गुणफलक आहे 8-8. शेवटचे काही सेकंद बाकी.
रेड कॉर्नर दोन कोच, रेड कॉर्नर सगळे खाली उतरा. रेड कॉर्नर दोघंच फक्त खाली उतरा सगळे.
Last point winner. Vedant Mankari.
लादी क्रमांकावरती 2 नंबरच्या इथे जमलेले कुस्तीप्रेमी फक्त एकच कोच तिथेच थांबायचं,
सार्थक केदारीचा आगमन. सार्थक केदारी, सार्थक केदारी,
बाकीच्यांनी खाली उतरायचंय.
अविनाश गावडे इंदापूर रेड,
आखाडा क्रमांक 2 कोचला विनंती आहे, तुमच्या शेजारी थांबलेल्या
अर्णव हिवरकर.
प्रतीक वरपे पुणे ब्लू आखाड्याच्या जवळ येतील.
पाठीमागे घ्यायचंय.
चालू कुस्तीनंतर अविनाश गावडे इंदापूर रेड, प्रतीक वरपे पुणे ब्लू आखाड्याच्या जवळ येऊन थांबा.
वा, तुफानी कुस्ती चालू आहे. वा रे वा, बहादर काय पोरं लढतायत पहा. म्हणून ओपन गटात जबरदस्त चुरस पाहायला मिळणार आहे. वा, 5-3 लाल, 5 निळा, 3 अखेरचे काही सेकंद.
5-4 लाल, 5 निळा 4. ओ ओ किती बॅड लक मंडळी पहा, काही सेकंद, काही मिनी सेकंद. खरोखर कौतुक आहे पैलवान सुशांत तांबुलकर, खरं कौतुक आहे, पण विजयी झालाय तो श्रीपाद ढेकळे सोलापूरचा. सुशांतनं अतिशय मैदान चांगलं गाजवलं आपल्या लढतीनं. कोल्हापूर सुशांत श्रीपाद ढेकळे विजयी
लाल पट्टी द्यायचे. निळपट्टी.
काही सेकंदामुळे. पहा ही अशी कुस्ती आहे.
वेदांत चव्हाण लालपट्टी.
वा. रोहित मोडळे अहिल्यानगर लालपट्टी, अथर्व जरांडे पुणे शहर निळीपट्टी, दोघांना पहिला पुकार. पुढचे तयारा कल्पेश कंदारे पुणे शहर लालपट्टी आणि आकाश रानवडे पुणे शहर निळीपट्टी.
हॅलो. पैलवान सचिन आयवळे यांचं सहर्ष स्वागत आहे. हिंद गर्जना प्रतिष्ठान.
लाल 0 निळा 5. सार्थक निमगिरे इंदापूर. माईकशी संपर्क करायचा आहे. सार्थक निमगिरे.
संपलेल्या कुस्तीमध्ये सार्थक केदारी विजय. बरोबर, सार्थक केदारी का?
ओपन टू फिनिश डेंजरला 2-2 गुणाची कमाई. रोहित मोडळे अहिल्यानगर विजय.
भूषण शिवतरे लालपट्टी.
कल्पेश कंदारे चला यातमध्ये लालपट्टी.
भूषण शिवतरे.
आकाश रानवडे निळीपट्टी पहिला पुकार. चला या दोन्ही पैलवान, कडक ऊन होतंय त्यामुळं वेळ वाचवा, आखाड्याजवळ येऊन थांबा.
वेदांत चव्हाण लालपट्टी.
सर्व कुस्त्या ओपनच्या होणार आहेत,
अथर्व निळपट्टी घ्यायचे चालू कुस्तीनंतर.
पूर्ण राऊंड होणार आहे. आकाश रानवडे निळीपट्टी
कैवल्य निळपट्टी.
पहिला पुकार.
सार्थक मालुसरे लालपट्टी. विराज माने निळपट्टी.
सार्थक निमगिरे इंदापूर.
आकाश रानवडे पहिला पुकार दिलाय. बघा येणार आहे का सांगा. गणेश बहोरे छत्रपती संभाजीनगर लालपट्टी, अजय डांगोरे धुळे निळीपट्टी.
संपलेल्या कुस्तीमध्ये निरंजन हवेली विजयी.
पुढची कुस्ती आकाश रानवडे पुणे शहर.
इंदापूर अविनाश गावडे इंदापूर रेड.
दुसरा पुकार.
Pratik Varpe Pune blue.